बालमित्रांनो, आज आपल्याला बालभारती भाग दोन मधील नववी कविता हळूच या ओ हळूच या ही कृतीयुक्त गायन करायची आहे. चला तर मग आपण आता ही कविता कृतीयुक्त गायन करूयात. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूची पडते सडे, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, हृदयी अमुची इवलीशी, परिगंधाच्या मदिराशी, हासून डोलून देतो उधळून, हासून डोलून देतो उधळून, सुगंध या तो शेवाया, हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या, कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तरे तरेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, निर्मल सुंदर अमुचे अंतर, निर्मळ सुंदर अमुचे अंतर, या आम्हाला भेटाया, या आम्हाला भेटाया, हो हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या.